विराट ॲग्रो इनपुटचे कांद्याचे बियाणे निघाले फेल, शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान. कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव येथील ज्ञानेश्वर पंढरीनाथ निकम यांनी आपल्या तीनशे एक तीन व एकशे सत्तावन्न तीन या विराट कंपनीच्या बियाणांची क्षेत्रामध्ये कांद्याची लागवड केली होती. कांद्याची लागवड करत असताना त्यांनी पुन्हा फुरसुंगी अर्थातच विराट कंपनीचे बियाणे घेतले. बियाणे घेतले असताना ते बियाणे लाल कांद्याचे असल्याचे समजताच स्वतः निकम या शेतकऱ्याने आपल्या नेहमीच्या दुकानदाराकडे संपर्क साधला. त्याने देखील माहिती देताना एकशे चौऱ्याण्णवचा लाट हा चुकीचा आणि शेतकऱ्याच्या हिताचा नसल्याचे सांगितले आहे. परंतु तो लॉट पूर्णपणे लाल कांद्याचे निघाल्याने शेतकऱ्याला उन्हाळ कांद्याला फटका बसला आहे. दुकानदार याकडे ग्राहक शेतकऱ्याचे तक्रार केली होती, परंतु स्वतः दुकानदारही देखील कंपनीशी संपर्क साधून त्या शेतकऱ्याला आधी बियाणांचा खर्च दिला आहे. त्यानंतर कंपनी प्रतिनिधी क्षेत्र बघायला आले. त्यांनी सांगितले की आमचा कांदा हा उन्हाळा असून तुम्ही या कांद्याला साठवा, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. म्हणून शेतकऱ्याने अर्थातच ज्ञानेश्वर पंढरीनाथ निकम यांनी तो संपूर्ण कांदा आपल्या कांद्याच्या चाळीमध्ये साठविला असता संपूर्ण कांदा लाल निघाला आणि कांदा सडून जागीच खाक झाला. अर्थात शेतकऱ्याचं लाखो रुपयाचे नुकसान झाले तर, परंतु कंपनीने शेतकऱ्याची फसवणूक केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या कंपनी विरोधात कृषी अधिकारी येवला व कृषी अधिकारी कोपरगाव यांच्याकडे शेतकऱ्यांनी तक्रार कर-, करणार असल्याचे देखील आमच्या प्रतिनिधींना सांगितले आहे. यामध्ये जर कंपनीने शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली नाही किंवा आर्थिक मदत जर केली नाही तर शेतकऱ्याकडे आत्महत्याशिवाय पर्यायच उरणार नाही असेही त्यांनी सांगितले. याच कंपनीचा कांदा खराब निघाला असून दुसऱ्या कंपनीच्या बियाणांचे कांदे देखील शेजारीच साठवण्यात आले आहेत, परंतु तो कांदा अतिशय टणक व कणकदार आहे, परंतु विराट कंपनीचा कांदा लालच कांदा निघाला असल्याचे शेतकऱ्याने सांगितले आहे. Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक अमीन शेख.
बाबा, तुमचं नाव सांगा. तुम्ही ते नका देऊ, फक्त बोलत राहा.
ज्ञानेश्वर पंढरनाथ निकम.
बरं, अ, काय अ, नुकसान आहे तुमच्या शेतामधलं?
मग कांदे सडले.
कशामुळे सडले काय?
ते कांदे विराटचं बी घेतलं मी आठ किलो, तर ते त्यांनी मी बियाचे पैसे दिले होते त्या टायमाला, कंप्लेंट दिली तिथं.
बर. बर.
मग आता त्यांनी साठवायला सांगितलं, उन्हाळा कांदे आहे बा तुमच्यावाले, तर मग त्यावेळेस साठवले.
हं,
मग साठवल्यानंतर आता ते खराब झाले.
हं.
मग आता पुन्हा माझी कंप्लेंट आहे का माग नुकसान भरपाई द्यावा म्हणून.
मग तुम्हाला कंपनीने कांद्याचे बियाचे पैसे वगैरे दिलेत?
हा, दिलेले ना, शेटना दुकानदारांना दिले.
तुमचं दुकानदार दुकानदाराने दिले की कंपनीने दिले तुमचे?
आता ते कोणा दिले ते नाही सांगता यायचं ना. त्यांनी शेटना दुकानदारांना दिले की शेटना दिले ते नाही सांगता यायचं आम्हाला.
बर, मग आता काय तुमची अपेक्षा आहे?
आता माझे ते बारा ट्रॅक्टर होते, चारशे क्विंटल माल होता. आता त्यावेळेस शिकले असते तर साडेचार लाख रुपये झाले असते. बाराशे रुपये भाव चालू होता, बाराशे तेराशे असं.
तुम्हाला विकू नका असं कोणी सांगितलं मग?
त्यांनी सांगितलं होतं ना, हे उन्हाळ कांदे म्हणून साठवा म्हणे तुम्ही.
स्टोअर करायला त्यांनीच लावलं तुम्हाला?
हा, इथे येऊन गेले ना, पाहणी करायला आलते ना ते, ते म्हणे हा उन्हाळाच आहे म्हणे, आणि दुकानदार म्हणले होते हा उन्हाळाचाच कांदा आहे बा असं.
बरं, तुम्ही तक्रार केली का कृषी अधिकाऱ्यांकडे?
कृषी आघाडी आता तक्रार केली मी, आता कांदा खराब झाल्यामुळे
मग काय ते आले वगैरे?
ते अजून नाही आले. तर त्यांना आता ते न- द्यायचं आहे पंचनाम्यासाठी, ते रिपोर्ट देतो मी दोन दिवसात.
बरं, काय तुमची मागणी आहे आता, काय केलं पाहिजे?
हे आता त्या टायमाला साडेचार लाख रुपये झाले असते कमीत कमी, कमी भावात गेले असते त्या लगेच या चालू चालू काढल्या काढल्या.
हं. काढल्या काढल्या.
त्यांनी जर म्हणले नसते ना हे उन्हाळा कांदे नाही, हे तुम्ही आता हे अं, चांगलं बी नाही बा, मग त्या टायमाला ते विकून टाकले असते आम्ही.
हं.
मग त्यांनी सांगितलं का उन्हाळाच कांदा आहे शंभर टक्के, म्हणून तो साठवला.
हं. किती खर्च आला तुम्हाला?
त्याला उत्पन्न काढायला सा- तीन लाख रुपये खर्च आला चार एकराला.
बी फॉल्ट आहे तुमच्या लक्षात आलं नाही?
हा बी फॉल्ट नाही नाही नंतर आलं ना मग ज्यावेळेस कांदा काढण्यात आला ना, तीन महिन्याच्या आत कांदा निघाला तो, मग त्याच्यामुळे आम्हाला वाटलं का बी फॉल्ट आहे, म्हणून मग त्यांच्याकडे कंप्लेंट केली, मग ते येऊन गेले पाहायला असं.
बरं. मग त्यांनी काय उत्तर दिलं कांदा लवकर निघाला म्हणून?
लवकर आमचे लवकर निघणारी जाते पण उन्हाळ्याचे आहे असं लवकर आमचं म्हणणं आहे लाल होता, तर ते म्हणे नाही नाही हा उन्हाळ्याचे लवकर निघणारी जाते, डबल पत्ती आहे, त्याच्यावर नाव आहे पुन्हा फुरसुंगी डबल पत्ती म्हणून खोकेवर.
लाल आहे. बरं. आता किती कांदा शिल्लक आहे तुमच्याकडे? चांगला किती राहिला मग याच्यात?
मग चांगला राहिलाच नाही ना तो, सगळं चढला ना, म्हणजे मार्केटला न्यायला काहीच नाही निघाला ना त्याच्यामध्ये.
कांदा स्टोरेज करून किती दिवस झाले?
अं, एक एक महिना ना दहा दिवस झाले.
बरं.
ये खोकं म्हणजे.
दे त्यांच्या हातात.
तेच आहे का
कोणता कोणता कांदाचं दाखवतो खोका वर करा ते.
विराट साहेब?
म्हणजे तुम्हाला दुकानदारांनी मदत केली, परंतु कंपनीनं काहीच नाही.
हो, आता ते कोणा केले ते नाही सांगता यायचं, दुकानदारामार्फत आम्हाला पैसे आले.
हां. मग आता कंपनीनं भरपाई केली काय?
हो, कंपनीनंच मग आता काही आपण दुसरे कोणाकडे मागणार आहे मग आता कंपनीने द्यावं नाही तर मग आता नुकसान झाली माही, मग आता शासनाने त्याची दखल घ्यावं असं आहे ना. म्हणजे आप शेतकऱ्याला कोणीतरी ते वाली पाहिजे ना, शासनच आहे ना. आपण जरी आता कोणाकडे भांडायला कंपनी सांगा, आपल्याला काय माहिती कुठे आहे कंपनी काय आहे म्हणून असं. मग आपण आता यांच्याकडे जाणार ना कृषी अधिकाऱ्याकडे, आम्ही पहा बुवा आमचं काहीतरी करा आता हे असं.
ठीक.
लवकरात लवकर माझी ना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा अं, मी आत्महत्या करीन. लवकरात लवकर या कृषी अधिकारी किंवा अं, कंपनीनं याची दखल लवकरात लवकर घ्यावी.
बरं. काय अपेक्षित आहे कंपनीनं, काय दखल घेतली पाहिजे नेमकी?
नाही नाही पैसे भरून दिले पाहिजे ना आता.
बरं.